नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. हॅलो प्रभातच्या एक नजर विधानसभेवर या विशेष कार्यक्रमात आपलं सहर्ष स्वागत. आज आपण बोलणार आहे सांगली जिल्ह्यातल्या एकूण आठही विधानसभा मतदारसंघातल्या राजकीय परिस्थितीवर. कालच म्हणजे सोमवारी अर्ज मागं घ्यायची मुदत संपली आणि त्यानंतर सांगली जिल्ह्यातल्या आठही विधानसभा मतदारसंघातलं चित्र पूर्णपणे स्पष्ट झालेलं आहे. या चित्रानुसार आपल्याला असं दिसतंय की प्रत्येक ठिकाणी काटा लढत आहे. भले दोन तीन ठिकाणी जरी बंडखोरी झालेली असली एकेका पक्षामध्ये तरी सुद्धा लढत मात्र जोरात आहे. आपण सांगलीपासूनच सुरुवात करू. सांगली विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार सुधीरदादा गाडगीळ हे तिसऱ्यांदा निवडणूक लढवत आहेत. विजयाची हॅट्रिक करायची म्हणून ते आता मैदानात उतरलेले आहेत. त्यांच्या विरोधात सुरुवातीपासून म्हणजे गेल्या निवडणुकीपासून उभे राहिलेले पृथ्वीराज बाबा पाटील हे मैदानात आहेतच, परंतु या निवडणुकीत एक वेगळा ट्विस्ट आलेला आहे आणि तो म्हणजे जयश्रीताई पाटील यांच्या बंडखोरीमुळे. काँग्रेसमधील ही बंडखोरी ही पृथ्वीराज बाबा पाटील यांची डोकेदुखी ठरणार का? का जयश्रीताई पाटील आणि सुधीरदादा गाडगीळ यांच्यातच खरी लढत होणार? की गेले आठ दहा वर्ष पृथ्वीराज पाटील सुद्धा सांगलीमध्ये काम करतायत, काँग्रेस पक्षाचे आंदोलन वगैरे वेगवेगळ्या पातळीवर काम करतायत, लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा काम करतायत, त्यामुळे पृथ्वीराज पाटील आणि सुधीर गाडगीळ यांच्यात लढत होणार का? काही दिवसातच स्पष्ट होईल. प्रत्यक्ष प्रचाराला जेव्हा सुरुवात होईल तेव्हा आपल्याला समजेल. शेजारच्या मिरज विधानसभा मतदारसंघात सुद्धा असं वाटत होतं की पालकमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे उमेदवार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे हे चौथ्यांदा तिथे निवडणूक लढवत आहेत, परंतु त्या ठिकाणी त्या काही दिवसापूर्वी असं चित्र होतं की काँग्रेस, राष्ट्रवादी, आणखी इतर काही बंडखोर असे अनेक उमेदवार मैदानात होते. ती जागा अखेर उबाठा सेनेचे तानाजी सातपुते यांना गेली. त्यानंतर आता काय होणार मैदानामध्ये अशी परिस्थिती होती. असं सांगितलं जात होतं की आता सुरेश भाऊ खाडेंना बरंच मैदान मोकळं झालेलं आहे, कारण बरेच उमेदवार त्यांच्या विरोधात उभारलेत, मतांची विभागणी होणार आहे. परंतु विश्वजित कदम आणि खासदार विशाल पाटील या दोघांनी अतिशय ताकद लावून अतिशय पद्धतशीर व्यूहरचना करून त्या मतदारसंघातले मोहन वनखंडे यांना माघार घ्यायला लावली. त्याचबरोबर बाळासाहेब होनमरे जे राष्ट्रवादीचे नेते होते त्यांना माघार घ्यायला लावली आणि सी आर सांगलीकर हे जे काँग्रेसचे उमेदवार होते त्यांनाही माघार घ्यायला लावली. त्यामुळे आता सुरेश भाऊ खाडे आणि तानाजी सातपुते उबाठा शिवसेनेचे यांच्यामध्ये थेट लढत होणार आहे. त्यामुळे जी सुरुवातीपासून भारतीय जनता पक्षाची मंडळी फार खुशीत होती की आम्हाला एकतर्फी ही निवडणूक आहे, तर आता तशी परिस्थिती राहिलेली नाही. उबाठा शिवसेनेचे उमेदवार तानाजी सातपुते यांच्या पाठीशी मोठी ताकद उभी राहणार आहे आणि सगळे उमेदवारांनी माघार घेतल्यामुळे आणि त्यांनी असं ठरवलेलं आहे की तानाजी सातपुतेंना ताकद द्यायची, आणि असं जर झालं तर ही फार मोठी कसोटीची निवडणूक होणार आहे, कसून निवडणूक होणार आहे. सुरेश भाऊ खाडेंना जे मोकळं मैदान मिळत होतं ते आता मिळणार नाही. या सरळ सरळ लढतीमुळं, दुरंगी लढतीत, खऱ्या अर्थानं दुरंगी लढतीमुळं त्या मतदारसंघातले अनेक प्रश्न आता चव्हाट्यावर येणार आहेत. त्याच्यानंतरचा मतदारसंघ मिरजेला लागून असलेला म्हणजे तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघ, त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे म्हणजे पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचे रोहित पाटील आणि माजी खासदार संजय काका पाटील जे अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे उभारलेले आहेत, त्या ठिकाणी तुतारी विरुद्ध घड्याळ अशी लढत चालू आहे. जोरदार लढत चालली आहे. संजय काका पाटील यावेळच्या इलेक्शनमध्ये कोणती कसर ठेवतील असं दिसत नाही, कारण लोकसभा निवडणुकीतला पराभव त्यांनी सहन केलेला आहे आणि त्यामुळं आता ते पूर्ण ताकद लावून त्या मैदानात उतरलेले आहेत. रोहित पाटीलना चारी बाजूने घेरायचे प्रयत्न जोरात चालू आहेत आणि सुरुवातीला जशी रोहित पाटलांना ही निवडणूक एकतर्फी एक बाजूची असं वाटत होतं तशी अजिबात परिस्थिती नाही. काका पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरलेले आहेत. अजितराव घोरपडे त्यांच्या सोबत आहेत. कवठे महांकाळ आणि त्या मतदारसंघातलेच एकूण नेते, प्रभावी नेते असलेले, त्यामुळे त्या निवडणुकीमध्ये फार मोठी ताकद पणाला लागणार आहे. अजितदादा पवार हे पूर्ण ताकद संजय काका पाटील यांना देणार आहेत असं दिसतंय. समजा पवार साहेबांनी आणि सुप्रियाताई सुळेंनीच पूर्णपणे ती निवडणूक हातात घेतली तर रोहित पाटील हे चांगली लढत देऊ शकतील, नाहीतर अतिशय निकराची झुंज त्या मतदारसंघात होईल अशी परिस्थिती आहे. त्याच्या पलीकडचा मतदारसंघ जत हा नेहमीच एक इंटरेस्टिंग असा मतदारसंघ असतो. यावेळेला सुद्धा तिथं भूमिपुत्र विरुद्ध बाहेरची अशी चर्चा झाली, जोरदार त्याच्यावरती गोंधळ झाला आणि आता भारतीय जनता पक्षाचे उमेदवार गोपीचंद पडळकर तिथं मैदानात आहेत. त्यांच्या विरोधात विलासराव जगताप जे ज्येष्ठ नेते आहेत भारतीय जनता पक्षाचे, त्यांनीच एक आघाडी करून तिथं सातत्यानं उमेदवारी भाजपकडे मागणारे तमणगोंडा रवी पाटील यांची बंडखोरी तिथं केलेली आहे. आणि तमणगोंडा रवी पाटील हे सुद्धा तरुण आहेत, त्यांनी सुद्धा जोरात प्रचाराला सुरुवात केली आहे. त्यांच्या विरोधात काँग्रेसचे आमदार विक्रम सावंत हे निवडणूक लढवत आहेत. त्यामुळं आता तिथं तिरंगी लढतीची नेमकी काय होणार, तमणगोंडा रवी पाटील यांच्या बंडखोरीचा फटका भारतीय जनता पक्षाला बसणार का विक्रम सावंत जे काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांना बसणार? त्याच्या पलीकडचा मतदारसंघ येतो खानापूर आणि आटपाडी. या ठिकाणी मोठी इंटरेस्टिंग लढत सुरू झालेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेचे उमेदवार सुहास भैया बाबर आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार वैभवदादा पाटील अशी लढत तिथं सुरू आहे. पण त्या लढतीमध्ये एक नवीन ट्विस्ट निर्माण झाला आहे आणि तो म्हणजे माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख यांनी केलेली बंडखोरी. त्या ठिकाणी गंमत अशी आहे, त्या मतदारसंघामध्ये खानापूर आणि आटपाडी असे दोन भाग पडतात. त्याशिवाय विसापूर मंडल हा एक तासगाव तालुक्याचा एक भाग त्या मतदारसंघामध्ये येतो. आता खानापूरमधले दोन उमेदवार झालेत, एक वैभव पाटील आहेत आणि दुसरे सुहास भैया बाबर आहेत. आणि राजेंद्र अण्णा देशमुख हे एकटेच आटपाडी तालुक्यातले प्रमुख आता उमेदवार आहेत. त्यामुळं आता आटपाडी तालुक्याच्या अस्मितेचा प्रश्न उभारणार का, जो राजेंद्र अण्णा देशमुख सातत्याने मांडतायत. साधारण चाळीस ते पंचेचाळीस टक्के मतदान आटपाडी तालुक्यात आहे आणि उरलेलं मतदान खानापूर तालुक्यात आहे. त्यामुळं वैभव पाटील आणि सुहास भैया बाबर यांच्यात खानापूर तालुक्यातली मतविभागणी होऊन राजेंद्र अण्णा देशमुखना आटपाडी तालुक्यातून पूर्ण पाठिंबा मिळणार का, हा खराच इंटरेस्टचा विषय आहे. त्याशिवाय खा विसापूर मंडलमधनं संजय काका पाटील हे जरी महायुतीमध्ये असले तरी वैभव पाटीलना मदत करणार का, आणि महायुतीत असलेले सुहास भैया बाबर यांना महाविकास आघाडीचे युवा नेते रोहित पाटील म्हणजे आर आर आबांचे चिरंजीव हे विसापूर सर्कलमध्ये मदत करणार का, हा सुद्धा एक नवीनच विषय इंटरेस्टचा तिथं निर्माण होणार आहे. दुसरा मतदारसंघ पलूस कडेगाव मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये यावेळेला प्रथमच पलूस तालुक्याची अस्मिता हा विषय फार मोठ्या प्रमाणावरती आला आणि अरुण आमदार अरुण अण्णा लाड आणि विशेषतः युवा नेते शरद लाड जे क्रांती कारखान्याचे अध्यक्ष आहेत त्यांच्या रूपानं पलूस तालुक्यानं यावेळेला उठाव करावा अशी जोरदार मागणी तिथं झालेली होती. परंतु विश्वजित कदम जे काँग्रेसचे उमेदवार आहेत आणि काँग्रेसचे मोठे नेते आहेत त्यांनी ह्या सगळा वाद आता मिटवलाय असं दिसतंय. त्यामुळं आता पलूस तालुक्यातून नेमकं काय होणार, हा जो उठाव होणार होता तो कुणाच्या मागे जाणार, तो भारतीय जनता पक्षाचे संग्रामसिंह देशमुख यांच्या मागे जाणार का, असे अनेक प्रश्न आहेत. भारतीय जनता पक्षाचे संग्रामसिंह देशमुख आणि विश्वजित कदम हे दोन्ही घाटावरचे उमेदवार एकमेकांविरुद्ध लढतायत. त्या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीतल्या काही नेत्यांची भूमिका सुद्धा जोरदार चर्चेत आहे, जी नेहमीच चर्चेत असते. इस्लामपूर मतदारसंघ जो पूर्णपणे वाळवा तालुक्याचा मोठा भाग आणि मिरज तालुक्यातली काही गावं असा हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि ज्यांचा भावी मुख्यमंत्री म्हणून सूचकपणे पवार साहेबांनी उल्लेख केलेला होता ते जयंतराव पाटील आणि इस्लामपूरचे माजी नगराध्यक्ष निशिकांत दादा पाटील यांची थेट लढत आहे. निशिकांत दादा पाटील हे अतिशय जबरदस्त असे नेते म्हणून ओळखले जातात, भारतीय जनता पक्षाचे नेते खरं म्हणजे ते, परंतु निवडणुकीच्या एकूणच राजकारणातल्या व्यूहरचनेमध्ये त्यांनी अजितदादा गटात प्रवेश केला आणि आता ते अजित दादा गटाचं घड्याळ हे चिन्ह घेऊन उभारलेत. साहजिकच जयंतरावांचं चिन्ह तुतारी आहे, त्या ठिकाणी सुद्धा तुतारी विरुद्ध घड्याळ अशी जोरदार लढत होईल अशी चिन्ह दिसत आहेत. निशिकांतदादा पाटील यांनी पूर्ण ताकद लावली, अजितदादा पाटील पवारांनी जशी तासगावमध्ये ताकद लावली तशी इस्लामपूरमध्ये सुद्धा ताकद लावली, त्यामुळे खरी लढत अजितदादा पवार विरुद्ध जयंत पाटील अशीच होणार का अशी तिथे चर्चा सुरू झाली आहे. वरच्या इस्लामपूरचा वरचा जो मतदारसंघ आहे जिल्ह्यातला पश्चिमेचा अगदी टोकाचा म्हणजे शिराळा मतदारसंघ, त्या ठिकाणी सुद्धा दुरंगी चुरशीची लढत होईल अशी चिन्ह दिसायला लागलेली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार मानसिंगराव नाईक जे आता तिथनं दुसऱ्यांदा पुन्हा निवडणूक लढवत आहेत, यापूर्वी त्यांनी दोनदा त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्यांच्या विरोधात पद्धतशीरपणे खेळी करत, पद्धतशीर व्यूहरचना करत सत्यजित देशमुख मैदानात उतरलेले आहेत आणि त्यामुळं त्या ठिकाणी पुन्हा एकदा इतिहासाची उजळणी सुरू झालेली आहे त्या मतदारसंघामध्ये. सत्यजित देशमुख यांना जे त्या मतदारसंघातले भारतीय जनता पक्षाचे दुसरे इच्छुक उमेदवार होते सम्राट महाडिक यांनी आपली उमेदवारी मागं घेऊन सम्राट महाडिक आणि त्यांचे बंधू राहुल महाडिक यांनी पूर्णपणे पाठिंबा यांना दिलेला आहे. आणि नुसता पाठिंबा दिला आहे म्हणजे असं नव्हे, त्यांनी प्रचार प्रारंभाच्या मेळाव्यामध्ये सम्राट महाडिक यांनी जाहीरपणे पाठिंबा दिला आणि पूर्ण ताकद सत्यजित देशमुख यांच्या पाठीशी उभी करायची असं सांगितलेलं आहे. या ठिकाणी सुद्धा महाविकास आघाडीतली अंतर्गत राजकारण जोरात होणार अशी चिन्ह दिसत आहेत, परंतु लढत मात्र चुरशीची आहे यात शंका नाही. सांगली जिल्ह्यात अशा रीतीनं तीन ठिकाणी तिरंगी आणि पाच ठिकाणी दुरंगी अशी चुरशीची लढत होतीये. कोण मैदान मारणार आज सांगता येत नाही. तुम्हाला काय वाटतं? आमच्या हॅलो प्रभात ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद.